मंडळी, अभिनेत्री सुरुची अडारकर व अभिनेता पियुष रानडे यांनीच नुकतंच लग्न केलं असून सध्या ही नवदाम्पत्य लग्न जोडी सोशल मीडियावर ट्रोल होताना दिसते. तर सुरुची अडारकर व पियुष यांच्या लग्नाचे फोटो समोर आले आहेत. दोघांनी त्यांच्या शाही लग्न सोहळ्याचे फोटो सोशल मीडियावर पोस्ट करत चाहत्यांना आश्चर्याचा धक्का दिला आहे. सुरुची अडारकरचं हे पहिलंच लग्न आहे, तर पियुष रानडेचं हे तिसरं लग्न असल्याचं समोर आलं आहे. याआधीही पियुषची दोन्ही लग्न असफल ठरले आहेत. तर दोन हजार दहा साली पियुषने अभिनेत्री शाल्मली टोळे हिच्याशी लग्नगाठ बांधली, परंतु त्यांचा संसार जास्त काळ टिकला नाही. दोन हजार चौदा साली या दोघांनीही वेगळा होण्याचा निर्णय घेतला. तर यानंतर पियुषने दोन हजार सोळामध्ये मयुरी वाघ या अभिनेत्रीसोबत लग्नगाठ बांधली आणि मयुरीसोबतही त्याने घटस्फोट घेतला. यानंतर आता पियुषने त्याचं तिसरं लग्न उरकलं आहे. अभिनेत्री सुरुची अडारकरबरोबर त्याने लग्न केलं आहे. तिसरं लग्न करताच पियुष विशेष चर्चेत आला आहे. आधीची दोन्ही लग्न असफल ठरल्याने अभिनेत्याने तिसरं लग्न केलं असल्याने तो नेटकऱ्यांच्या कचाट्यात अडकला आहे. तर सुरुची व पियुष यांनी त्यांच्या लग्नाचे फोटो शेअर करत इंस्टाग्राम अकाउंटवरून स्टोरी पोस्ट केली. या पोस्टवर अनेकांनी त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला, तर अनेकांनी त्यांना ट्रोल केला आहे. एका नेटकऱ्याने तर अरे हा किती लग्न करणार अशी कमेंट्स केली आहे, तर दुसऱ्याने अरे पण दोन लग्न मोडलेल्या मुलावर विश्वास ठेवून लग्न करायला कोणती मुलगी तयार होते असं म्हटलं आहे. तर सुरुचीला प्रश्न विचारला, अगं तुला दुसरा कोणी भेटला नाही का गं लग्न करायला, अशीही एकाने कमेंट्स केले आहे. तर आणखी एक युजर्स म्हणतो, काय पण याने आधीच दोन लग्न झाले आहेत, काय मूर्खपणा आहे, दोन लग्न मोडल्यानंतर कोण विश्वास कसा ठेवू शकतं असं एकाने म्हटलंय. तर आणखी एका नेटकऱ्याने पियुषवर निशाणा साधत म्हटले, अरे हा किती वेळा लग्न करतोय अशी कमेंट्स केली आहे. दरम्यान या दोघाही नवदाम्पत्याला लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा. याविषयी तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.